नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, दिल्लीमध्ये आज प्रचंड मोठ्या वेगवान घडामोडी घडत होत्या. पहलगाम हल्ला, त्या हल्ल्याला तोंड देण्यासाठी सारा भारत एक झाला आहे. काय हिंदू काय मुसलमान सगळे रस्त्यावर आलेले आहेत. ठिकठिकाणी मोठ्या रॅलीज काढण्यात येत आहेत, पाकिस्तानचे झेंडे जाळण्यात येत आहे. आणि ही जी घटना आहे, दहशतवादी घटना, की ज्यामध्ये 26 जणांचे मुर्दे पाडण्यात आले, या घटनेचा धक्का अख्ख्या भारताला बसलेला आहे. सगळा केंद्र शासनाच्या पाठीशी आहेत, मोदी शहांच्या पाठीशी आहेत आणि सांगतात की कोणत्याही परिस्थितीत करारा जबाब तुम्ही जे देणार म्हटला तो द्या, आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत. आज नरेंद्र मोदींनी त्या संदर्भात एक चांगलं वाक्य, एक चांगली घोषणा केलेली. ते म्हणतात की दहशतवादाला जमिनीखाली गाडणार. खरोखरच ती वेळ आलेली आहे. गेल्या 25 वर्षामध्ये जवळपास 11 या वाईट घटना घडलेल्या आहेत आणि या घटनेमध्ये शेकडो निरपराध लोकांचे बळी गेलेले आहेत. त्यामुळं नरेंद्र मोदी साहेबांनी जे सांगितलंय की दहशतवादाला गाडणार, किंबहुना सगळ्या भारताची इच्छा अशी आहे की पाकिस्तानला धडा शिकवा. जो पाकिस्तान या घटना करण्यासाठी हे जे नापाक हा त्याच्या हालचाली आहेत ह्या एकदाच्या थांबल्या गेल्या पाहिजेत. <clears throat> आज सगळ्यात महत्त्वाच्या घटना घडल्या त्या म्हणजे जगातल्या 20 प्रमुख राष्ट्रांच्या राजदूतांची दिल्लीमध्ये बैठक घेण्यात आली. त्या बैठकीमध्ये त्या प्रमुख राजदूतांना ही घडलेली घटना आणि त्याच्या पाठीमागं असणारे हात याची सगळी कल्पना देण्यात आली आणि पुढं आपण जे काय करणार आहोत याचीही कल्पना देण्यात आली. आणि भारत हे पाऊल का उचलतंय याचं कारण त्यांना माहीत असेल आणि त्या देशांना समजा उद्या ते देश माहिती नसल्यामुळं किंवा अज्ञानातून विरोधकांच्याकडे जातील, ही भूमिका टाळण्यासाठी आज 20 देशांच्या अँबॅसेडरचे बैठक घेण्यात आली. अत्यंत महत्त्वाची गोष्ट. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे गृहमंत्री अमितभाई शाह हे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची त्यांनी भेट घेतली.
22 तारखेला दुपारी घडलेली ही जी घटना आहे, या घटनेची साद्यंत माहिती आणि त्याच्यावर करणारी कारवाई ही संपूर्ण माहिती 20 मिनिटामध्ये द्रौपदी मुर्मू यांना संपूर्ण सांगण्यात आली. आणि अप्रत्यक्षरित्या, अर्थात जे बोलणं झालं त्याचे हे बाहेर उपलब्ध नाहीत, पण या दहशतवादी हल्ल्याच्या पाठीमागं असणारा दहशतवादी देश म्हणजे पाकिस्तान आणि त्याच्या या नापाक हालचाली या संदर्भातल्या ही सगळी माहिती राष्ट्रपतींना कथन करण्यात आली. मित्रांनो, जी घटना घडली ती 22 तारखेला दुपारी घडले, <clears throat> साधारण दुपारी 3च्या पुढं घडले. या म्हणजे बेसरन घाटी जी आहे ही प्रति स्वित्झर्लंड म्हणून ओळखली जाते. आयुष्यात थोडंसं स्थिरस्थावर झाल्यानंतर आणि आयुष्याची सुरुवात करणारी जोडपी ही या ठिकाणी येतात. हिरवागार निसर्ग, बर्फाळ ते बाहेरचं उष्ण वातावरण बाहेरच्या संपूर्ण राज्यातलं आणि या जम्मू काश्मीरमधली ही बैसरन खाडी जी आहे, हे खाडी म्हणजे स्वर्ग वाटावा अशा पद्धतीची आहे. या ठिकाणी ही सगळी मंडळी आज जमा झाली आणि हजारो म्हणजे जम्मू काश्मीरमध्ये लाखो ही पर्यटक संपूर्ण भारतातून परदेशातून आलेले होते आणि या दहशतवाद्यांनी अशा पद्धतीचं कृत्य केलं. सगळेजण म्हणतात हे कृत्य का केलं, हे कारणं काय, तर या पाठीमागची कारणं मी प्रथम सांगतो. हे पाक पुरस्कृत सैफुल्ला म्हणून जो लष्कर ए तय्यबाचा उपप्रमुख आहे, त्याच्या TRP या संघटनेनं हे सगळं केलं आहे. अशा पद्धतीची माहिती सगळी बाहेर येते. तर हे सैफुल्ला या माणसानं, या दहशतवाद्यानं हे का केलं, तर काश्मीरमधलं 370 कलम हटवलं गेलं आणि भारताच्या मुख्य प्रवाहामध्ये या काश्मीरमधली जनता येण्यास सुरुवात झाली. अत्यंत चांगली गोष्ट होती. मुख्य म्हणजे लाखो पर्यटक त्या ठिकाणी यायला लागले आणि स्थानिकांना जो रोजगार मिळायला पाहिजे तो रोजगार मिळू लागला. त्यामुळं स्थानिक जम्मू काश्मीरी लोक अत्यंत खुश होते. आपल्या आयुष्याचा प्रश्न मिटला, आपली मुलं ही चांगल्या पुन्हा रस्त्यावर येतील यासाठी अत्यंत खुश असणारी मंडळी.
ज्यांच्यासाठी पर्यटक हा जीव की प्राण होता, अशा पर्यटकांच्यावरती गोळ्या घालण्याचं काम या दहशतवाद्यांनी केलं. हे एवढ्यासाठी की जम्मू काश्मीर हा एकदा अशा पद्धतीनं जर स्थिरस्थावर झाला, अर्थव्यवस्था जम्मू काश्मीरची जर स्थिर झाली तर उद्या पाकिस्तानला हे जड जाईल आणि पाकिस्तानच्या विरोधात इथली जम्मू काश्मीरची जनता जाईल. एवढ्या एका कारणासाठी, धार्मिक विद्वेष पसरवण्यासाठी अशा पद्धतीचे नापाक हल्ले हे या दहशतवाद्यांच्या, पाकिस्तान पुरस्कृत या दहशतवाद्यांनी केले. मित्रो, संपूर्ण भारत कारवाईची मागणी करतोय. या कारवाईच्या मागणीमध्ये काल आपल्या देशानं 5 प्रमुख निर्णय घेतलेत. अटारी बॉर्डरमधून संपूर्ण व्यापार बंद करून टाकला पाकिस्तानशी, व्यापारी संबंध तोडले, अटारी बॉर्डर बंद केली, वाघा बॉर्डर बंद आहे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, 1960ला जो सिंधू जलवाटप निर्णय झाला होता त्याच्यानुसार पाकिस्तानला 80% पाणी जात होतं. झेलम, चिनाब आणि सिंधू नदीचं 80% पाणी पाकिस्तानला, 17 लाख हेक्टरहून अधिक जमीन ही पाकिस्तानातली ज्याला पाणी मिळतंय आणि संपूर्ण अर्थव्यवस्था पाकिस्तानची या ह्याच्यावरती अवलंबून आहे, तो करार रद्द करून टाकला. खरं तर आतापर्यंत 1971च्या युद्धात ज्याच्यामध्ये बांगलादेशची निर्मिती झाली त्यावेळेला सुद्धा हा करार रद्द करण्यात आला नव्हता, पण यावेळेला तो करार रद्द करण्यात आलेला आहे. मी प्रथम या करारावरती थोडंसं बोलणार आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, व्यापार बंद झाला. पाकिस्तानी नागरिकांना भारताचा सगळ्या प्रकारचे व्हिसा बंद, जे आलेत त्यांनी पहिला भारत सोडून जावावं. उच्चायुक्त बंद करून टाकलं आणि त्यांना सगळ्यांना भारत सोडायला सांगितलं आणि पाकिस्तानातला भारताचं जे उच्चायुक्त हे जे होते ते सुद्धा रद्द केलं, त्यांना सुद्धा भारतात पुन्हा बोलवून घेतलं. या सगळ्या गोष्टी होत असताना 1960चा जो सिंधू करार आहे हा करार रद्द जरी केला असला तरी तातडीनं सगळं पाणी बंद केलं जाईल, कारण हा डोंगरी भाग आहे आणि या डोंगरी भागामध्ये असे मोठे डॅम, धरणं वगैरे बांधली गेलेली नाही आहेत, त्यामुळं लागलीच परिणाम होईल पाकिस्तान अर्थव्यवस्थेवरती असं नाही, पण निश्चित भारत करू शकतो. जर भविष्यकाळामध्ये सगळं जाणारं 80% पाणी जर का अर्थव्यवस्थेला ज्या जगवते, ज्याच्यावरती वीज केंद्र आहेत 2, आनंद तरबेज ही 2 वीज केंद्र असतील किंवा 17 लाख एकरवरती असणारं पाणी, जलव्यवस्थापन हे संपूर्ण पाकिस्तानची अर्थव्यवस्था ज्याच्यावरती अवलंबून आहे ते उद्या नष्ट व्हायला सुद्धा वेळ लागणार, अर्थव्यवस्था सगळी बुडून जाईल जर भारतानं अशा पद्धतीनं पुढं असाच हा करार हिरवला चालू ठेवला तर. म्हणजे फक्त आज परिस्थिती अशी आहे की लागलीच ह्या सगळ्या गोष्टी होणार नाहीत. त्यामुळं जनतेची जी मागणी आहे कोणत्याही परिस्थितीत कारवाई करा. हा जो पाक पुरस्कृत दहशतवाद आहे हा दहशतवाद एकदाचा संपवा, आम्ही त्यासाठी द्यावी लागणारी सगळी किंमत द्यायला तयार आहोत. हे हल्ले होतात, 370 कलम रद्द झाला आणि पाकिस्तान जम्मू काश्मीरची अर्थव्यवस्था जर सुधारली तर ती परत आपल्याला मिळणार नाहीत. या नापाक उद्देशानं सैफुल्ला म्हणजे असद मजूरच्या जे लष्कर ए तैयबाचा जो प्रमुख आहे त्याच्या ही सगळ्या घटना आहेत. त्यामुळं एक वेळ दहशतवादाचे सगळे अड्डे उद्ध्वस्त करा, पाकिस्तानला धडा शिकवा, घ्या निर्णय, आम्ही संपूर्ण भारत तुमच्या पाठीशी आहोत. अहो संपूर्ण जम्मू काश्मीरमधले सगळा मुसलमान समाज असेल, मालेगावचा मुसलमान समाज असेल, सगळा कट्टर सत्तेच्या पाठीशी आहे, सगळा कट्टर केंद्र शासनाच्या पाठीशी आहे आणि ते सांगतात हे पाकला एकदाचा धडा शिकवा. आणि हा जो दहशतवादी सारखे जवळजवळ 2014 पासून 10 दहशतवादी हल्ले झालेत मोठे, 180च्या पुढं लोक या दहशतवादामध्ये मारले गेलेत. हा एकदा कायमचा त्यांना धडा शिकून मिटवा अशा पद्धतीचं हे मागणी केली. <clears throat> खरं तर आजच्या ज्या दिल्लीतील वेगवान हालचाली घडल्या या हालचालीमागे आजही सगळ्या जनतेला असं वाटतंय की भारत हा पाकिस्तानवरती हल्ला करणार. याच्या आधी पुलवामाचा जो हल्ला घडला होता त्याच्यामध्ये <clears throat> Balakot हल्ला झाला होता, सर्जिकल स्ट्राईक झाला होता. तशा पद्धतीचा असेल किंवा एअर स्ट्राईक असेल <clears throat> करून एकदा पाकिस्तानला धडा शिकवावा असं तमाम भारतीयांना वाटतं. म्हणजे भारतीयाचे जे सगळे पाकिस्तानी नागरिकसुद्धा आहेत भारतातले, सॉरी मुसलमान नागरिक आहेत, त्या सगळ्यांना ही प्रामुख्याने त्यांचीसुद्धा ही मागणी आहे की भारताच्या पाठीशी ते कट्टरपणे उभे आहेत. ते इतके सुंदरपणे त्याने असं सांगितलंय. त्यांनी आजच्या ज्या घटना आणि बातम्या बघितल्यानंतर अशा पद्धतीच्या सगळा मुसलमान समाज जम्मू काश्मीरमधला त्या दहशतवादी हल्ल्यात बळी पडलेल्या सगळ्या कुटुंबाच्या पाठीशी होता. आपल्या घरात त्यांनी नेऊन ठेवलेलं आहे आणि त्यांना सांगितलं होतं की तुमच्या खाण्यापिण्याची व्यवस्था तर आम्ही करतोयच, पण तुम्हाला या घरामध्ये आम्ही मरण पत्करू, पण इथल्या पर्यटकांना आम्ही जिवंत ठेवू. हिंदू, आम्ही हिंदू म्हणून तुमच्याकडे बघणार, आम्ही मुसलमान सगळे भारताचे आहोत आणि तुम्ही हिंदू आणि मुसलमान अशा पद्धतीचा आमच्यात भेदभाव नाही. किती चांगली घटना आलेली आहे या भारताच्या इतिहासामध्ये. एवढी चांगली संधी भारतीय जनता पार्टीच्या समोर आलेली आहे आणि मोदींनी याच्या आधी केलेल्या ज्या घोषणा एकास 10 मारू, अनेक घटना आहेत अशा मोदींनी सांगितलेल्या, त्या पद्धतीनं पाकिस्तानला धडा शिकवावा अशी तमाम भारतीयांची इच्छा आहे. बघूया आपण या 2-3 दिवसात नेमका काय निर्णय होतो आणि पाकिस्तानला कशा पद्धतीनं धडा शिकवला जातो. मित्रो, तमाम भारतीय एकाच एकाच इच्छेनं बाहेर उतरलेले आहेत. एकच तमाम भारतीयांची इच्छा आहे, सगळे मुसलमान असतील, हिंदू असतील, सगळं सर्व धर्म सगळा शासनाच्या पाठीशी खंबीरपणे केंद्र शासनाच्या पाठीशी उभा आहे. त्यांना पाकिस्तानला धडा शिकवलेला बघायचा आहे. आता राहिले ते सगळे सत्ताधारी नरेंद्र मोदी आणि अमितभाई शहा यांच्या पाठीशी. मित्रांनो, माझी पोस्टवरती आपण योग्य त्या कमेंट्स करा आणि एक फंबल पडून मी चुकून मुसलमानांना अशा पद्धतीने म्हटलो, त्या संदर्भात माफी मागतो. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.